कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा या ठिकाणी वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल ही काय ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव होणार 3000 पार. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होणार 3000 पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आणि खास करून आपण जर बघितलं तर राज्यातील कांदा उत्पादक कास्तकार बांधव की जो कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याच्या प्रतीक्षेत आहे, त्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी विचारलेला हा प्रश्न आहे की ऑगस्ट महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होणार आहे 3000 पार अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवतच असतो आणि म्हणून आपण सर्वांनी कुठेतरी माझी ही धडपड मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला पाहिजे. याच्यामुळं काय होईल की आपल्याला येणारा व्हिडिओ तर सातत्यानं मिळतच राहील, पण त्यासोबत आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहील. म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच.
तर बघा मित्रांनो, आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो लाख मोलाचा सवाल या ठिकाणी आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 3000 होणार अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कांद्याची दर पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती, देशातील कांद्याचा सध्याचा शिल्लक साठा व भविष्यातील सरकारची ध्येय धोरणे व आयात निर्यातीचं धोरण, या सर्वांवरती कांद्याच्या बाजारभावाची पुढील दिशा ही अवलंबून आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या कांद्याचा जो बाजारभाव आहे तो 1500-1600 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे. आपण जर बघितलं तर ऑगस्ट महिन्याची संपूर्ण भिस्ता अवलंबून आहे बांगलादेशच्या निर्यातीवरती. जर बांगलादेशची निर्यात ही मोठ्या प्रमाणात ऑगस्ट महिन्यात झाली आणि सोबत मोदी सरकारची कांदा खरेदी ही मोठ्या प्रमाणात झाली तर आणि तरच कांद्याचा बाजारभाव हा ऑगस्ट महिन्यात 3000 पार होऊ शकतो. अन्यथा कांद्याचा बाजारभाव आपल्याला तेजी तर दाखवेल, परंतु 3000 पार जाण्याची शक्यता कमी दिसत आहे. परंतु बांगलादेशची कांदा खरेदी ही ऑगस्ट महिन्यात सुरू होण्याची दाट शक्यता मात्र या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे कुठंतरी एक या ठिकाणी संकेत आहेत की मे बी आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये कांद्याच्या दरात चांगली सुधारणा दिसू शकते आणि 3000ची पातळी कांद्याचा बाजारभाव ओलांडताना दिसू शकतो. भविष्यात कांदा बाजारभाव हे आता कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video तर आपणास आवडलाच आहे, त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सरळ. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन येत राहील आवडते यूट्यूब चॅनल Mazi शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो आपला मित्र उदय लाड. खूप खूप आभार.